नमस्कार, आज आपण शिकणार आहोत पदार्थाची पिष्ट चाचणी.
आपण एक आयोडीनची बॉटल आणि दोन आलू घेतलेले आहे. आपण याच्यामध्ये दोन तीन थेंब.
थांब थांब, ते आलू दाखव मला आधी. आलू दाखव, कसं दिसते.
हे बघा, पांढरं
पांढरं शुभ्र. ओके, आता काय करणार?
आयोडीन टाकून घेऊया.
त्याला आयोडीन टाकते बरं, टाका बरं आयोडीन.
आपण आयोडीन टाकून घेतलेली आहे.
बरं बरं, जरासं पुढं करा त्याला, मला दिसू द्या. म्हणजे काय होते पा, काळसर काळसर पडते का ते?
हो.
काळ हां का पा हां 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 एक मिनिट, एक मिनिट. हां, म्हणजे पांढऱ्या रंगाचं जे आपलं बटाटा होतं ते आता का पहा या ठिकाणी काळ्या रंगाचं बनतोय. ओके.
त्याचा अनुमान आहे.
थांब, एक मिनिट, एक मिनिट थांब. म्हणजे या ठिकाणी हे काळसर काळसर दिसायला लागलं, बरोबर आहे? कशामुळं? याच्यावर आयोडीन टाकल्यामुळं, बरोबर? व्हेरी गुड, खूप छान. या ठिकाणी हां पूर्णपणे या ठिकाणी काळे दिसायले. आणि त्याचं अनुमान काय पाहिजे सांग बरं आता.
बटाट्यातील ग्लुकोजची आयोडीनची आयोडीन बरोबर रासायनिक अभिक्रिया होते आणि काळ्या रंगाचा पदार्थ तयार होतो.
बरं बरं, छान, व्हेरी गुड.